नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, शिवसेना एकनाथ शिंदे यांचे सत्तावन्न उमेदवार निवडून आल्यात आणि ते सत्तावन्न उमेदवार कुठल्या ठिकाणाहून निवडून आलेत, किती मतांनी निवडून आलेत बघणार आहोत आजच्या या व्हिडिओमधनं. तत्पूर्वी तुम्ही Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला तर सुरुवात करूयात, बघूयात कुठल्या मतदारसंघातून कोण उमेदवार निवडून आलाय आणि किती मार्जिनने आलाय. सगळ्यात सुरुवातीला आहे अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघ. आमशा पाडवी दोन हजार नऊशे चार मतांच्या लीडने निवडून आले आहेत. के सी पाडवी यांचा पराभव त्यांनी केलाय. बहात्तर हजार सहाशे एकोणतीस मतं त्यांना मिळालेली आहेत. तर पुढील आहेत साक्री विधानसभा मतदारसंघ. मंजुळा तुळशीराम गावित या पाच हजार पाचशे चौऱ्याऐंशी मतांच्या लीडने निवडून आल्यात. एक लाख चार हजार सहाशे एकोणपन्नास मतं त्यांना पडा पडली आहे. तर प्रवीण चाहुरे यांचा पराभव झालेला आहे. पुढील आहेत चोपडा विधानसभा मतदारसंघ. चंद्रकांत बळीराम सोनवणे हे विजयी झालेले आहेत. एकनाथ शिंदे यांचे उमेदवार. बत्तीस हजार तीनशे तेरा मतांचं लीड त्यांनी घेतलं आहे. एक लाख बावीस हजार आठशे सव्वीस मतं त्यांना मिळाली आहे. तर प्रभाकर आप्पा गोटू सोनवणे हे हरलेले आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ते उमेदवार होते. तर पुढील आहेत जळगाव ग्रामीण. गुलाबराव पाटील गुलाबराव पाटील यांची ही जागा जळगाव ग्रामीणची. एकोणसाठ हजार दोनशे बत्तीस मतांनी ते निवडून आले आहेत. एक लाख त्रेचाळीस हजार चारशे आठ मतं त्यांना मिळाली आहे. तर गुलाबराव देवकर शरद पवार गटाचे उमेदवार त्यांना चौऱ्याऐंशी हजार एकशे शहात्तर मतं पडले आणि त्यांचा पराभव झाला. तर पुढील आहेत एरंडोल विधानसभा मतदारसंघ. अमोल चिमणराव पाटील यांचा विजय झाला. छप्पन्न हजार तीनशे बत्तीस मतांचं लीड त्यांना मिळालं. एक लाख एक हजार अठ्ठ्याऐंशी मतं त्यांना मिळाली. तर अण्णासाहेब सतीश भास्करराव पाटील शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार त्यांचा पराभव झाला. पुढील आहेत पाचोरा विधानसभा मतदारसंघ. किशोर आप्पा पाटील हे विजयी झाले आहेत. शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार. अडोतीस हजार सहाशे एकोणनव्वद मतांचं लीड त्यांना होतं. सत्त्याण्णव हजार तीनशे सहासष्ट मतं त्यांना मिळाली. तर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वैशालीताई नरेंद्रसिंग सूर्यवंशी यांचा पराभव झालेला आहे. पुढील आहे मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघ. तेवीस हजार नऊशे चार मतांची लीड घेत चंद्रकांत निंबा पाटील शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार मुक्ताईनगरमधनं निवडून आले आहेत. एक लाख बारा हजार तीनशे अठरा मतं त्यांना मिळाली. तर ॲडव्होकेट रोहिणी खडसे, रोहिणी एकनाथराव खडसे यांचा पराभव झाला. एकनाथ खडसे त्या खडसे यांच्या त्या कन्या आहेत आणि अठ्ठ्याऐंशी हजार चारशे चौदा मतं त्यांना मिळाली. शरदचंद्र पवारांकडनं त्या ही निवडणूक लढल्या होत्या. पुढील आहेत बुलढाणा विधानसभा मतदारसंघ. संजय गायकवाड, संजय गायकवाडांचा हा मतदारसंघ अगदी निसटता विजय त्यांनी मिळवला आहे. जयश्री सुनील शेळके उद्धव ठाकरेंच्या उमेदवार, निसटता पराभव झाला म्हणायला हरकत नाही आहे, कारण केवळ आठशे एक्केचाळीस मतांचं लीड संजय गायकवाडांना मिळालं. एक्क्याण्णव हजार सहाशे साठ मतं त्यांना मिळाली, तर नव्वद हजार आठशे एकोणावीस मतं जयश्री सुनील शेळके यांना मिळाले. तर पुढील आहेत रामटेक विधानसभा मतदारसंघ. आशिष नंदकिशोर जयस्वाल यांचा विजय झालेला आहे. सव्वीस हजार पाचशे पंचावन्न मतांचं लीड त्यांना आहे. एक लाख सात हजार नऊशे सदुसष्ट मतं त्यांना मिळाली आहे. तर राजेंद्र बाबूराव मुळीक यांचा पराभव झालेला आहे आणि ते अपक्ष होते. उद्धव ठाकरेंचे उमेदवार, त्यांना केवळ पाच हजार पाचशे एक मतं या ठिकाणी घेता आली आणि ते तिसऱ्या क्रमांकावर गेले. तर पुढील आहे भंडारा विधानसभा मतदारसंघ. भोंडकर नरेंद्र भोजराज हे अडतीस हजार तीनशे सदुसष्ट मतांच्या लीडने विजयी झाले. एक लाख सत्तावीस हजार आठशे चौऱ्याऐंशी मतं त्यांना मिळाली. तर काँग्रेसच्या पूजा गणेश थावकर यांचा पराभव झाला. पुढील आहे दिग्रस विधानसभा मतदारसंघ. संजय राठोड, संजय राठोड दुलीचंद अठ्ठावीस हजार सातशे पंच्याहत्तर मतांचं लीड त्यांनी घेतलं. एक लाख त्रेचाळीस हजार एकशे पंधरा मतं त्यांना मिळाली. तर काँग्रेसचे माणिकराव ठाकरे हे पराभूत झाले. एक लाख चौदा हजार तीनशे चाळीस मतं त्यांनी घेतली. तर पुढील आहेत हदगाव विधानसभा मतदारसंघ. बाबूराव कदम कोहळीकर तीस हजार सदुसष्ट मतांचं लीड घेत एक लाख तेरा हजार दोनशे पंचेचाळीस मतं त्यांना मिळाली. तर जवळगावकर माधवराव निवृत्तीराव पाटील यांचा पराभव झाला, ते काँग्रेसकडनं लढत होते. पुढील आहेत नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघ. बालाजी केणीकर, बाल बालाजी देवीदासराव कल्याणकर यांचा तीन हजार पाचशे दोन मतांच्या लीडने विजय झाला. त्र्याऐंशी हजार एकशे चौऱ्याऐंशी मतं त्यांना मिळाली. तर काँग्रेसचे अब्दुल सत्तार अब्दुल गफ्फार हे पराभूत झाले नांदेड उत्तरमधना. पुढील आहे नांदेड दक्षिण.
आनंद शंकर तिडके दोन हजार एकशे बत्तीस मतांच्या लीडने विजयी झाले. साठ हजार चारशे पंचेचाळीस मतं त्यांना मिळाली. तर मोहनराव मारोतराव हंबर्डे यांचा पराभव झाला, ते काँग्रेसकडनं ही निवडणूक लढले. तर कळमनुरी विधानसभा मतदारसंघ संतोष बांगर लक्ष्मणराव संतोष बांगर लक्ष्मणराव यांचा बारा एकतीस हजार त्र्याऐंशी मतांच्या लीडने विजय झाला. एक लाख बावीस हजार सोळा मतं त्यांना मिळाली. तर संतोष टारफे जे उद्धव ठाकरेंचे उमेदवार आहेत त्यांनी चांगली टफ दिली, नव्वद हजार नऊशे तेहतीस मतं त्यांना मिळाली. तर पुढील आहेत घनसावंगी विधानसभा मतदारसंघ. मोठा उलटफेर शिवसेनेच्या शिंदे गटाच्या हिकमत उढाण यांनी केलेला आहे. हिकमत उढाण जे गेली तीन टर्म या मतदारसंघामधनं मोठी तयारी करून लढत होते, त्यांचा विजय अखेर दोन हजार चोवीसला पक्का झालाय. ते विजयी झाले. तर मागच्या तीन टर्मचा बदला दोन हजार चोवीस मध्ये निघालाय. हिकमत उढाण दोन हजार तीनशे नऊ मतांची लीड घेत अठ्ठ्याण्णव हजार चारशे शहाण्णव मतांनी ते विजयी झाल्यात. तर राजेश भैया टोपे शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार, त्यांचा दोन हजार तीनशे नऊ मतांनी पराभव झालेला आहे. मोठं नाव आहे मराठवाड्यातलं राजेश टोपे आणि मंत्री राहिलेले आहेत महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये आणि त्यांचा पराभव यावेळेस हिकमत उढाण यांनी केलेला आहे. दोन हजार तीनशे नऊ मतांनी हा पराभव झालेला आहे. पुढील आहेत जालना विधानसभा मतदारसंघ. अर्जुन पंडितराव खोतकर एकतीस हजार सहाशे एकावन्न मतांनी विजय झालाय. एक लाख चार हजार सहाशे पासष्ट मतं त्यांना मिळाली आहे. तर विद्यमान आमदार कैलास गोरंट्याल यांना त्यांनी हरवलाय. त्र्याहत्तर हजार चौदा मतं त्यांना मिळालेली आहे. तर मंडळी पुढील आहेत सिल्लोड विधानसभा मतदारसंघ. अतिशय अटीतटीचा हा सामना झालाय. रात्री साडेआठ पर्यंत विजयाची घोषणा होत नव्हती. खूप चांगली टफ सुरेश बनकर यांनी अब्दुल सत्तार यांना दिलेली आहे. अब्दुल सत्तार दोन हजार चारशे वीस मतांची लीड घेत विजयी झाल्यात. एक लाख सदोतीस हजार नऊशे साठ मतं त्यांना मिळाली आहे. तर सुरेश बनकर यांना दोन हजार चारशे वीस मतांच्या फरकाने पराभव स्वीकारावा लागला. एक लाख पस्तीस हजार पाचशे चाळीस मतं सुरेश बनकरांना सिल्लोडमधनं मिळाली आहे. पुढील आहेत कन्नड विधानसभा मतदारसंघ. हर्षवर्धन जाधव जे अपक्ष उमेदवार होते त्यांनी सहासष्ट हजार दोनशे एक्क्याण्णव मतं घेतली आहे आणि ठाकरेंचे उदयसिंग राजपूत हे तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेल्यात. तर संजना जाधव ह्या विजयी झाल्यात. अठरा हजार दोनशे एक मतांची लीड त्यांना मिळाली आहे. चौऱ्याऐंशी हजार चारशे ब्याण्णव मतं त्यांनी घेतलेली आहे. तर हर्षवर्धन जाधव यांचा पराभव झाला आहे. पती पत्नी अशी लढत ही होती. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष याकडे लागलेलं होता. पुढील आहेत औरंगाबाद मध्य. आठ हजार एकशे एकोणावीस मतांची लीड घेत प्रदीप जयस्वाल यांचा विजय झालेला आहे. पंच्याऐंशी हजार चारशे एकोणसाठ मतं त्यांना मिळाली आहे. तर एम आय एमचे नसरुद्दीन सिद्दीकी यांचा पराभव झाला आणि बा काँग्रेसचे बाळासाहेब थोरात हे तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेलेले आहेत. तर पुढील आहेत औरंगाबाद पश्चिम. सोळा हजार तीनशे एक्कावन्न मतांचे लीड घेत संजय शिरसाट यांनी विजय साजरा केलेला आहे. एक लाख बावीस हजार चारशे अठ्ठ्याण्णव मतं त्यांना मिळाली आहे. तर राजू शिंदे उद्धव ठाकरेंचे उमेदवार यांचा पराभव औरंगाबाद पश्चिममधनं झाला आहे. पैठण विधानसभा मतदारसंघ एकोणतीस हजार एकशे ब्याण्णव मतांचं लीड घेत विलास भुमरे यांचा विजय झालेला आहे. एक लाख बत्तीस हजार चारशे चौऱ्याहत्तर मतं त्यांना मिळाली आहेत. तर दत्तात्रय गोरडे यांचा पराभव झालेला आहे. पुढील आहेत वैजापूर विधानसभा मतदारसंघ. एक्केचाळीस हजार सहाशे अठ्ठावन्न मतांचं लीड घेत रमेश बोरनारे हे पुन्हा एकदा निवडून आले आहेत. एक लाख तेहतीस हजार सहाशे सत्तावीस मतं त्यांना मिळाली आहे. तर ठाकरेंचे दिनेश परदेशी यांना एक्क्याण्णव हजार नऊशे एकोणसत्तर मतं मिळालेली आहेत. तर पुढील आहेत नांदगाव विधानसभा मतदारसंघामधील उमेदवार. एकोणनव्वद हजार आठशे चौऱ्याहत्तर मतांचं लीड आहे. सुहास कांदे निर्विवाद वर्चस्व ठेवत विजयी झालेले आहेत. एक लाख अडतीस हजार अडुसष्ट मतं मिळाली आहे. तर समीर भुजबळ यांचा पराभव नांदगावमधनं झालेला आहे. हाय व्होल्टेज झालेली ही लढत होती, फार धमक्यापर्यंत गेलेलं प्रकरण या ठिकाणी बघायला मिळालेलं होतं. तर पुढील आहे मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघ. मंत्री दादाजी भुसे यांचा तब्बल एक लाख सहा हजार सहाशे सहा मतांनी विजय झालाय. एक लाख अठ्ठावन्न हजार दोनशे चौऱ्याऐंशी मतं त्यांना मिळाली आहे. तर प्रमोद बच्छाव अपक्ष उमेदवार यांचा पराभव झाला आहे. अद्वैत हिरे यांना ठाकरेंचे उमेदवार केवळ एकोणचाळीस हजार आठशे त्रेचाळीस मतच पडलेली आहेत. तर पुढील आहे पुढील मतदारसंघ मंडळी पालघर विधानसभा मतदारसंघ, ज्यामध्ये शिंदेचे उमेदवार निवडून आल्यात. गावित राजेंद्र राजेंद्र गावित यांचा विजय झाला आहे. चाळीस हजार तीनशे सदोतीस मतांचं लीड त्यांनी घेतलं आहे. एक लाख बारा हजार आठशे चौऱ्याण्णव मतं त्यांना मिळाली आहे. ठाकरेंच्या जयेंद्र दुबला यांचा त्यांनी पराभव केलेला आहे. पुढील आहे बोईसर विधानसभा मतदारसंघ.
चौवेचाळीस हजार चारशे पंचावन्न मतांचं लीड घेत विलास तरे यांचा विजय झाला. एक बा एक लाख सव्वीस हजार एकशे सतरा मतं त्यांना मिळाली आहे. तर बहुजन विकास आघाडीचे राजेश पाटील यांचा पराभव त्यांनी केलेला आहे. पुढील आहे भिवंडी ग्रामीण, शांताराम मोरे यांचा विजय झाला आहे. सत्तावन्न हजार नऊशे बासष्ट मतांचं लीड त्यांना मिळालं आहे. ठाकरेंच्या घाटाळ महादेव आंबो यांचा पराभव त्यांनी केला आहे. कल्याण पश्चिम यशवंत आत्माराम भोईर बेचाळीस हजार चारशे चोपन्न मतांचं लीड घेतलं आहे. एक लाख सव्वीस हजार वीस मतं त्यांना मिळाली आहे. तर ठाकरेंचे उमेदवार बासारे दिलीप यांचा पराभव त्यांनी केला आहे. अंबरनाथ विधानसभा मतदारसंघ डॉक्टर बालाजी प्रल्हाद केनेकर हे विजयी झालेले आहेत. एकावन्न हजार तीनशे स पंच्याहत्तर मतांचं लीड घेतलं आहे. एक लाख अकरा हजार तीनशे अडुसष्ट मतं त्यांना मिळाली आहे. तर ठाकरेंचे राजेश वानखेडे यांचा पराभव त्यांनी केला आहे. तर कल्याण ग्रामीणमधनं शिवसेनेचे राजेश मोरे हे विजयी झाले आहेत. सहासष्ट हजार तीनशे शहाण्णव मतांचं लीड त्यांनी घेतलं आहे. एक लाख एक्केचाळीस हजार एकशे चौसष्ट मतं त्यांना मिळाली आहे. तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे एकमेव आमदार राजू पाटील यांचा पराभव त्यांनी केला आहे. तर राजू पाटील या ठिकाणी चौऱ्याहत्तर हजार सातशे अडुसष्ट मतं मिळवण्यात यशस्वी राहिले, परंतु सहासष्ट हजार नऊशे तीनशे शहाण्णव मतांच्या लीडने राजेश मोरे निवडून आले. पुढील आहे ओवाळा माजीवाडा, प्रताप सरनाईक यांचा विजय झालेला आहे. तब्बल एक लाख आठ हजार एकशे अठ्ठावन्न मतांचं लीड त्यांना होतं. तर एक लाख चौऱ्याऐंशी हजार एकशे अठ्ठ्याहत्तर मतं त्यांनी घेतली. ठाकरेंच्या नरेश मणेरा यांचा पराभव प्रताप सरनाईक यांनी केलेला आहे. तर पुढील आहे एकनाथ शिंदे यांचा स्वतःचा मतदारसंघ कोपरी पाचपाखाडी, एक लाख वीस हजार सातशे सतरा मतांचं लीड त्यांनी घेतलं आहे. एक लाख एकोणसाठ हजार साठ मतं त्यांना मिळाली आहे. तर ठाकरेंच्या केदार दिघे यांना केवळ अडतीस हजार तीनशे त्रेचाळीस मतं मिळालेली आहे. तर अशा पद्धतीनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुनश्च एकदा कोपरी पाचपाखडीमधनं निर्विवाद वर्चस्व राखत आपला विजय साजरा केला. पुढील आहेत मागाठाणे विधानसभा मतदारसंघामधनं प्रकाश सुर्वे, अठ्ठावन्न हजार एकशे चौसष्ट मतांचं लीड घेत एक लाख पाच हजार पाचशे सत्तावीस मतं त्यांनी मिळवली आहेत. त्यांनी ठाकरेंच्या उदेश फातेकर यांचा पराभव त्यांनी केलेला आहे. पुढील आहे भांडूप पश्चिम, अशोक पाटील यांचा विजय झाला आहे. सहा हजार सातशे चौसष्ट मतांचं लीड त्यांना मिळालं आहे. सत्याहत्तर हजार सातशे चोपन्न मतं त्यांना मिळाली आहे. ठाकरेंच्या रमेश कोरगावकर यांचा पराभव त्यांनी केलेला आहे. पुढील आहेत अंधेरी पूर्व. अंधेरी पूर्वमधनं मोरजी पटेल यांचा विजय झाला आहे. पंचवीस हजार चारशे शहाऐंशी मतं त्यांना मिळाली आहेत. चौऱ्याण्णव हजार दहा मतं त्यांना मिळालेली आहे. पंचवीस हजार चारशे शहाऐंशीचं लीड मुरजी पटेल यांना मिळालं आहे. ठाकरेंच्या ऋतुजा लटके यांचा पराभव त्यांनी केला आहे. पुढील चांदिवली विधानसभा मतदारसंघ, दिलीप लांडे यांचा विजय झाला. वीस हजार सहाशे पंचवीस मतांचं लीड त्यांना होतं. एक लाख चोवीस हजार सहाशे एक्केचाळीस मतं त्यांना मिळाली आणि इंडियन काँग्रेसचे खान मोहम्मद आरिफ यांचा पराभव झालेला आहे. पुढील आहेत चेंबूर विधानसभा मतदारसंघ, तुकाराम काटे यांचा विजय झालेला आहे. दहा हजार सातशे अकरा मतांचं लीड त्यांना मिळालं आहे. त्रेसष्ट हजार एकशे चौऱ्याण्णव मतं त्यांनी घेतली आणि ठाकरेंचे प्रकाश फातर्पेकर यांचा पराभव झालेला आहे. पु-, पुढील आहेत कुर्ला विधानसभा मतदारसंघ, कुडाळकर मंगेश यांचा विजय झाला आहे. चार हजार एकशे सत्त्याऐंशी मतांचं लीड त्यांना होतं. बहात्तर हजार सातशे त्रेसष्ट मतं त्यांना मिळाली आहे. प्रवीणा मोरजकर ठाकरेंच्या उमेदवार, त्यांचा पराभव कुर्ल्यामधनं त्यांनी केला. कर्जत विधानसभा मतदारसंघामधनं थोरवे सदाशिव यांना पाच हजार सहाशे चौऱ्याण्णव मतांचे लीड होतं. चौऱ्याण्णव हजार आठशे एकाहत्तर मतं त्यांना मिळालेली आहे. तर सुधाकर घारे यांचा पराभव त्यांनी केला आहे. ते अपक्ष होते. उद्धव ठाकरेंचे उमेदवार तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले होते. पुढील आहे अलिबाग विधानसभा मतदारसंघ, महेंद्र दळवी शिवसेनेचे एकोणतीस हजार पाचशे पासष्ट मतांचा लीड त्यांनी घेतलं. एक लाख तेरा हजार पाचशे नव्याण्णव मतं त्यांना मिळाली. तर चित्रलेखा पाटील यांचा पराभव झाला आणि वर्कर्स पार्टी ऑफ इंडियाकडनं त्याही निवडणूक लढल्या. तर मंडळी पुढील आहे महाड. महाड विधानसभेमधनं भरत गोगावले यांचा विजय झाला आहे. सव्वीस हजार दोनशे दहा मतं त्यांना मिळाली आहे. तर एक लाख सव्वीस हजार दोनशे दहा मतांचं लीड त्यांचं आहे. तर एक लाख सतरा हजार चारशे बेचाळीस मतं त्यांना मिळाली आहे आणि स्नेहल जगताप यांचा पराभव झाला आहे. शिंदे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या त्या उमेदवार होत्या आणि एक्क्याण्णव हजार दोनशे बत्तीस मतं त्यांना मिळालेली आहेत. पुढील आहेत पुरंदर विधानसभा मतदारसंघ, विजय बापू शिवतारे यांचा विजय झालेला आहे. चोवीस हजार एकशे अठ्ठ्याऐंशी मतं त्यांना मिळाली आहे. एक लाख पंचवीस हजार आठशे एकोणावीस मता मतं घेत चोवीस हजार एकशे अठ्ठ्याऐंशी मतांचं लीड त्यांना मिळालं आणि काँग्रेसचे संजय काका जगताप यांचा पराभव झालेला आहे. पुढील संगमनेर विधानसभा मतदारसंघ, काँग्रेसचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा बाळासाहेब थोरात यांना हरवत अमोल खताळ यांनी इतिहास रचलेला आहे. गेली चार टर्म निर्विवाद आमदार राहिलेले बाळासाहेब थोरात यांचा पराभव अमोल खताळ यांनी केला आहे. दहा हजार पाचशे साठ मतांचं लीड त्यांनी घेतलं आहे. एक लाख बारा हजार तीनशे शहाऐंशी मतं त्यांना मिळाली आहे. तर एक लाख एक हजार आठशे सव्वीस मतं बाळासाहेब थोरातांना मिळाली आहे. संगमनेरमधली ही मोठी हार काँग्रेसची मानली जाते आहे. पुढील आहेत नेवासा विधानसभा मतदारसंघ, विठ्ठल लंघे यांचा विजय झाला आहे. चार हजार एकवीस मतांचं लीड त्यांना मिळालं आहे. पंच्याण्णव हजार चारशे चौवेचाळीस मतं घेत उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेच्या शंकरराव गडाख यांचा त्यांनी पराभव केला. तर प्रहार जनशक्ती पक्षाकडनं मुरकुटे हे तिसऱ्या क्रमांकावर राहिलेले आहेत. पुढील परांडा विधानसभा मतदारसंघ अतिशय अटीतटीचा चाललेला हा सामना होता. राहुल मोटे बराच काळ पुढे होते, परंतु तरी देखील मंत्री तानाजी सावंत यांनी आपली सीट राखली. एक हजार पाचशे नऊ मतांचं लीड त्यांना मिळालं. एक लाख तीन हजार दोनशे चोपन्न मतं त्यांनी घेतली आणि राहुल मोटे यांचा पराभव त्यांनी केला. तर पुढील कोरेगाव विधानसभा मतदारसंघ महेश शिंदे हे विजयी झालेत. शिंदेचे उमेदवार पंचेचाळीस हजार त्रेसष्ट मतांचं लीड त्यांनी घेतलं आहे. एक लाख शेहेचाळीस हजार एकशे सहासष्ट मतं त्यांना मिळाली आहे. तर शशिकांत शिंदे शरद पवारांचे उमेदवार त्यांचा पराभव झालेला आहे. पुढील आहेत पाटण विधानसभा मतदारसंघ शंभूराज देसाई पुन्हा एकदा निवडून आले आहेत. चौतीस हजार आठशे चोवीस मतं त्यांना मिळाली आहे. एक लाख पंचवीस हजार सातशे एकोणसाठ मतं त्यांना मिळाली आहे. चौतीस हजार आठशे चोवीस मतांचं लीड त्यांच्याकडे आहे आणि सत्यजित पाटणकर यांचा पराभव त्यांनी केला आहे. पुढील आहेत दापोली विधानसभा मतदारसंघ योगेश कदम हे विजयी झाले आहेत. शिंदे गटाचे उमेदवार चोवीस हजार त्र्याण्णव मतांचं लीड त्यांच्याकडे होतं. एक लाख पाच हजार सात मतं त्यांना मिळाली. उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे संजय कदम यांचा पराभव त्यांनी केला. तर पुढील आहेत रत्नागिरी विधानसभा मतदारसंघामधनं उदय सामंत एक्केचाळीस हजार पाचशे नव्वद मतांचं लीड त्यांच्याकडे होतं. एक लाख अकरा हजार तीनशे पस्तीस मतं त्यांनी घेतली आणि ठाकरेंच्या बाळ माने यांचा पराभव त्यांनी केलेला आहे. पुढील आहे राजापूर विधानसभा मतदारसंघ किरण अलिस भैया सामंत हे विजयी झालेले आहेत. एकोणावीस हजार सहाशे सत्याहत्तर मतांची लीड त्यांना होती. ऐंशी हजार दोनशे छप्पन्न मतं त्यांना मिळाली आणि राजन साळवी यांचा पराभव त्यांनी केला. एकनाथ शिंदे उद्धव ठाकरेंच्या गटाचे उमेदवार. तर पुढील कुडाळ विधानसभा मतदारसंघ निले निलेश राणे हे विजयी झालेले आहेत. आठ हजार एकशे शहात्तर मतांची लीड त्यांनी घेतली आहे. एक्क्याऐंशी हजार सहाशे एकोणसाठ मतं त्यांना मिळाली आणि वैभव नाईक बाळासाहेब ठाकरेंचे उमेदवार यांचा पराभव झालेला आहे. पुढील आहेत सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ दीपक केसरकर एकोणचाळीस हजार आठशे नव्याण्णव मतांची लीड त्यांनी घेतली आहे. एक्क्याऐंशी हजार आठ मतं त्यांना मिळाली आहे. तर राजन तेली जे ठाकरेंचे उमेदवार होते ते पराभूत झाले आहेत आणि विशाल परब ज्यांची आणि फडणवीसांची कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाली होती ते तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले आहेत. तर पुढील मतदारसंघ आहे तो म्हणजे राधानगरी विधानसभा मतदारसंघ. आबिटकर आनंदराव अडोतीस हजार दोनशे एकोणसाठ मतांचं लीड त्यांनी घेतलं. एक लाख चौवेचाळीस हजार तीनशे एकोणसाठ मतं त्यांना मिळाली आहे. ठाकरे गटाचे केशवराव पाटील यांचा पराभव झालेला आहे. पुढील आहेत करवीर विधानसभा मतदारसंघामधनं चंद्रदीप नरके यांचा विजय झाला आहे. एक हजार नऊशे शहात्तर मतांचं लीड त्यांना होतं. एक लाख चौतीस हजार पाचशे अठ्ठावीस मतं त्यांना मिळाली आहे. तर राहुल पाटील यांचा पराभव झालेला आहे. पुढील आहेत कोल्हापूर उत्तर विधानसभा मतदारसंघ. राजेश क्षीरसागर शिवसेनेचे एकोणतीस हजार पाचशे त्रेसष्ट मतांचं लीड त्यांच्याकडे होतं. एक लाख अकरा हजार पंच्याऐंशी मत मतं त्यांना मिळाली. तर राजेश लाटकर यांचा पराभव झालेला आहे. मंडळी, शेवटची जागा आहे ती म्हणजे खानापूर विधानसभा मतदारसंघामधली बाबर अनिल भाऊ यांचा विजय झाला. अठ्ठ्याहत्तर हजार एकशे एक्क्याऐंशी मतांचं लीड त्यांच्याकडे होतं. एक लाख त्रेपन्न हजार आठशे ब्याण्णव मतं त्यांना मिळाली आहे. आणि वैभवदास पाटील शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार हे पराभूत झालेले आहेत. तर म्हणजे अशा पद्धतीनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या उमेदवारांचा पराभव करत, काँग्रेसच्या उमेदवारांचा पराभव करत, राष्ट्रवादींचा उमेदवारांचा पराभव करत शिंदेंच्या शिवसेनेचे हे सत्तावन्न उमेदवार निवडून आलेले आहेत, ज्यांची संपूर्ण माहिती, त्यांचं लीड आणि त्यांना मिळालेली मतं आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली. याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर पटापट शेअर करा आणि शिंदे यांचे उमेदवार कोण आहेत हे सगळ्यांना कळू द्या. धन्यवाद.